हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Deadly. डेडलीचा मराठीत अर्थ प्राणघातक, जीवाला अपायकारक, अत्यंत द्वेष करणारा, मृतवत, फारच, खूप मोठा, पूर्ण किंवा कट्टर होत आहे. डेडलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She suffered from a deadly disease. दुसरं वाक्य आहे, The storm had a deadly impact. तिसरा वाक्य आहे, Crossing the busy highway can be deadly. चौथा वाक्य आहे, The jungle is home to many deadly creatures. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.